policebharti, सैन्य भरती मार्गदर्शन वर्ग.
महाराष्ट्रात सर्वाधिक पोलीस व सैन्य भरती करणारी सर्वात मोठी academy म्हणजे सह्याद्री करिअर academy, बारामती.
या academy मधून आतापर्यंत 5000 पेक्षा जास्त मुले मुली पोलीस व सैन्य दलात भरती झाले आहेत.
याच academy त 10 वी 12 वीचे शिक्षण घेत घेत पोलीस व सैन्य भरतीची करा तयारी.
अग्निपथ योजनेतील बदललेल्या पॅटर्ननुसार हिंदी भाषेतून सैन्य भरतीची तयारी.
10 वी नंतर बँड पोलीस दलात भरती होण्याचे प्रशिक्षण उपलब्ध.
निसर्गरम्य वातावरण, मोफत अभ्यासिका व प्रशस्त कॅम्पस.
एकाच ठिकाणी नाश्ता, जेवण, राहणे, मैदानी सराव, लेक्चर व अभ्यासिका उपलब्ध.
Sahyadri career academy, Baramati.
अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9767100974,
आणि 9767100476.
9767100473.